आज वर्षा फाउंडेशन संचालित उत्तम वृद्धाश्रम चिंतामणी थेऊर येथे गेली 5.5 वर्षेपासून अनाथ बेवारस वृद्धांना निशुल्क सेवा देत आहेत. मोफत सुविधा पुरवताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. आमच्या वृद्धाश्रमात शुद्ध पाण्याची अडचण होती, ती अडचण आज नांदेड सिटी मधील जिव्हाळा फाउंडेशनचे अध्यक्ष दोशी सर व त्यांच्या कुटुंबाच्या सहकार्यातून तसेच कुलकर्णी सरांच्या माध्यमातून असलेला ज्येष्ठ नागरिक ग्रुपच्या वतीने ही समस्या सोडवली आहे. यावेळी दोन्ही संस्थांचे पदाधिकारी व सर्व ज्येष्ठ नागरिक ग्रुप यांनी एकमेकांचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी अध्यक्षा वर्षाजी यांनी सर्व ज्येष्ठ नागरिकांचे मनापासून आभार मानले व त्या म्हणाल्या, शेवटी वृद्धांनीच वृद्धांची मदत केली. पुढे त्या म्हणाल्या, अशी मदत झाल्यास आम्ही अजून जास्तीत जास्त वृद्धांना सेवा उपलब्ध करू शकतो.